जय महाराष्ट्र मंडळी. गोदावरी नदीच्या काठावर वसलेला मतदारसंघ तो म्हणजे gevrai. gevrai vidhansabha मतदारसंघ हा बीड जिल्ह्यामध्ये मोडतो. beed jilha म्हटलं की आता आठवतं ते म्हणजे आंतरवली सराटी. आंतरवली सराटीतून मराठा आरक्षण या प्रश्नाची ठिणगी पडली होती. आंतरवली सराटी हे गाव gevrai vidhansabha मतदारसंघाच्या सीमेवर आहे. त्यामुळे मराठा आरक्षणाचा मोठा प्रभाव gevrai मतदारसंघावरती नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये दिसून आलेला आहे. त्यामुळे आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये जरांगे फॅक्टर दिसून येणार का? भाजप पक्षाचे विद्यमान आमदार लक्ष्मण पवार यांना हॅट्रिक साधता येणार का? gevrai vidhansabha मतदारसंघामध्ये कोणता नवीन चेहऱ्याला संधी भेटणार? चला तर पाहूया gevrai vidhansabha मतदारसंघामध्ये नक्कीच चाललंय काय. नमस्कार मंडळी, मी पी के भांडवलकर सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. gevrai vidhansabha मतदारसंघाचा क्रमांक आहे दोनशे अठ्ठावीस. gevrai मतदारसंघात बीड जिल्ह्यातील gevrai taluka, माजलगाव तालुक्यातील तालखेड महसूल मंडळ, बीड तालुक्यातील पिंपळनेर आणि पेडगाव या महसूल मंडळाचा समावेश होतो. gevrai हा विधानसभा मतदारसंघ बीड लोकसभा मतदारसंघात मोडतो. या मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजपचे लक्ष्मण पवार विजयी झाले होते. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या विजयसिंह पंडित यांचा पराभव केला होता. पवार यांना नव्याण्णव हजार सहाशे पंचवीस मते मिळाली होती, तर पंडित यांना ब्याण्णव हजार आठशे तेहतीस मते मिळाली होती. यामध्ये सहा हजार सातशे ब्याण्णव मतांनी पवार विजयी झाले होते. एकोणीसशे बासष्ट पासून ते आजपर्यंत तब्बल बासष्ट वर्ष पवार आणि पंडित या घराण्यांची सत्ता gevrai या विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. फक्त एकोणीसशे बहात्तर मध्ये तत्कालीन उपमुख्यमंत्री सुंदरा सोळंके यांना पवार आणि पंडित या घराण्यांनी पुढाकार घेऊन बिनविरोध लढवण्यासाठी एक संधी दिली होती. त्यानंतर gevrai येथील सत्ता फक्त पंडित आणि पवार या घरांकडेच राहिलेली आहे. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे लक्ष्मण पवार यांनी राष्ट्रवादीच्या बदामराव पंडित यांचा पराभव केला. दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये पहिल्यांदाच पंडित घराण्यातील चुलते पुतणे एकत्र आले होते. या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडून बदामराव पंडित यांना तिकीट मिळाले होते, तर अमरसिंह पंडित हे राष्ट्रवादीतच असल्यामुळे त्यांना त्यांचे चुलते बदामराव पंडित यांचा प्रचार करावा लागला होता. बदामराव पंडित आणि अमरसिंह पंडित हे एकमेकांचे कट्टर विरोधक म्हणून ओळखले जायचे. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये दोन्ही पंडित एकत्र येऊन त्यांनी ताकद लावली, परंतु बाजी मारली ती भाजप पक्षाचे लक्ष्मण पवार यांनी. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजप आणि शिवसेना यांची युती असल्यामुळे येथील जागा भाजप पक्षाचे उमेदवार लक्ष्मण पवार यांना सुटली. त्यामुळे शिवसेनेचे बदामराव पंडित यांनी अपक्ष निवडणूक लढवण्याचे ठरवले, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून अमरसिंह पंडित हे निवडणुकीला उभे होते. त्यामुळे दोन हजार एकोणीस मध्ये येथे तिहेरी लढत पाहायला मिळाली, परंतु पुन्हा एकदा दोन हजार एकोणीस मध्ये बाजी मारली ती भाजपचे उमेदवार लक्ष्मण पवार यांनी. मागच्या काही वर्षामध्ये पवार कुटुंबातील तीन पिढ्यातील तीनदा आमदारकी ही पवार घराण्याकडे आलेली आहे.
यामध्ये सर्वात अगोदर शाहूराव पवार यांनी शिवाजीराव पंडित यांचा पराभव करून आमदारकी मिळवली होती. त्यानंतर माधवराव पवार यांनी सुद्धा शिवाजीराव पंडित यांचा पराभव करून आमदारकी मिळवली होती. दोन हजार चौदाला देखील लक्ष्मण पवार यांनी बदामराव पंडित यांचा पराभव करून ही निवडणूक जिंकली आणि दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा हीच परंपरा लक्ष्मण पवार यांनी चालू ठेवली. आता तीच परंपरा येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये दिसणार का हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु येणारी आगामी विधानसभा निवडणुकीसाठी राजकारणामध्ये बराच बदल झालेला दिसत आहे. beed jilha असो किंवा gevrai taluka असो, येथे राजकारणामध्ये बरीच मोठी उलथापालथ होण्याचं कारण आहे, ते म्हणजे मराठा आंदोलन. कारण नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये संपूर्ण बीड जिल्ह्याने पंकजाताई मुंडे यांना नाकारलं. महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग बप्पा सोनवणे यांना मोठं लीड दिलेलं आहे. gevrai या विधानसभा मतदारसंघामधून देखील बजरंग बप्पा सोनवणे यांना चांगले लीड मिळाले. त्यामुळे विद्यमान आमदार लक्ष्मण पवार यांची आमदारकी धोक्यात आली आहे का असा प्रश्न सर्वांना पडत आहे. तसेच आता येणारी आगामी विधानसभा निवडणूक लक्ष्मण पवार लढवणार का हाही प्रश्न सर्वांना पडत आहे. कारण नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये लक्ष्मण पवार यांनी पंकजाताई मुंडे यांना पाहिजे तसे लीड मिळवून देता आलेले नाही. त्यामुळे पंकजाताई मुंडे यांचे कार्यकर्तेही लक्ष्मण पवार यांच्यावरती नाराज असल्याची चर्चा आहे. तसेच लक्ष्मण पवार हे आजारी असल्या कारणाने तेही निवडणूक लढवणार नाही असा देखील चर्चा चालू आहे. त्यामुळे आता राष्ट्रवादी काँग्रेस फुटीनंतर अजितदादा पवार यांना साथ देणारे अमरसिंह पंडित यांना पुन्हा एकदा महायुतीकडून येथे तिकीट भेटणार का हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तसेच महाविकास आघाडीकडून येथे शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून माजी राज्यमंत्री बदामराव पंडित हे इच्छुक असल्याचं बोललं जात आहे. बदामराव पंडित यांनी gevrai येथे एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार नऊ या तीन वेळा येथे नेतृत्व केलेलं आहे. परंतु या अगोदर gevrai या विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेना पक्षाने कधीही निवडणूक लढवलेली नाही आणि बदामराव पंडित हे सध्या शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या गटात आहे. त्यामुळे आता gevrai येथे महाविकास आघाडीकडून उद्धव ठाकरे गट यांना जागा भेटणार का हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तसेच gevrai vidhansabha मतदारसंघ येथे दोन हजार चार नंतर शिवाजीराव पंडित यांच्या घरात गुलाल उधळलेला दिसत नाही. त्यामुळे येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये शिवाजीराव पंडित यांचे पुत्र अमरसिंह पंडित हेही निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्यांनी दोन हजार एकोणीस मध्ये निवडणूक लढवली होती, परंतु त्यांचा पराभव झाला. त्यामुळे आता येणाऱ्या आगामी विधानसभा ही तरी आपण जिंकावी असं त्यांना वाटत आहे. त्यामुळे त्या दृष्टीने ते तसे प्रयत्नही करताना दिसत आहेत. साखर कारखाना, विविध शैक्षणिक संस्था, स्थानिक सहकारी सोसायट्या, बाजार समिती यावर अमरसिंह पंडित यांचा प्रभाव आहे. ही सर्व घराणे gevrai vidhansabha मतदारसंघामधून ऍक्टिव्ह मोडमध्ये असताना येथे मात्र आता नवीन नावाची चर्चा चालू झाली आहे. ते नाव आहे पूजा मोरे. पूजा मोरे यांची पार्श्वभूमी कशी तयार झाली आहे ते पाहू. दोन हजार एकोणीस मध्ये विधानसभा निवडणुकीच्या वेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे महाजनादेश यात्रा अडवून देवेंद्र फडणवीस यांना काळे झेंडे दाखवण्याचा प्रकार पूजाताई यांनी केला होता. पूजा मोरे या शरद पवार पक्षाच्या किसान आघाडीच्या युवक प्रदेशाध्यक्ष आहेत. शेतकरी प्रश्नावर त्यांनी मोठमोठी आंदोलने केलेली आहेत. पूजा मोरे ह्या एकविसाव्या वर्षी gevrai पंचायत समितीच्या सदस्य म्हणून निवडून आल्या होत्या.
पूजा मोरे ह्या कायम शेतकऱ्यासाठी काम करत असतात. शेतकरी कामगार, ऊसतोड कामगार यांना कोणती अडचण आली तर ते त्यांच्या कामासाठी कायम हजर असतात. त्यामुळे आता gevrai या विधानसभा मतदारसंघामधून महिला उमेदवार म्हणून पूजा मोरे या नावाची चर्चा चांगलीच होताना दिसत आहे. पूजा मोरे यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्याकडून तिकीट भेटेल अशी चर्चा देखील रंगलेली आहे. त्यासाठी gevrai हा विधानसभा मतदारसंघ महाविकास आघाडीमधून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांनाही जागा मिळाली पाहिजे. तसेच खूप वर्षापासून येथे फक्त पंडित आणि पवार या घराण्यांचं राजकारण असल्यामुळे gevrai येथील मतदारही नवीन चेहरा शोधत आहेत. त्यामुळे गेवराईतून जर पूजा मोरे यांना उमेदवारी भेटली तर महाविकास आघाडीकडून पूजा मोरे ह्या उमेदवार असतील. तसेच gevrai येथे जे काही मराठा आंदोलन झालं त्या आंदोलनामध्ये पूजा मोरे ह्या मोठ्या प्रमाणात सक्रिय होत्या. त्यामुळे त्यांचा विचार शरद पवार नक्कीच करतील अशी देखील एक चर्चा चालू आहे. तसेच मनोज जरांगे पाटील यांचा पाठिंबा देखील पूजा मोरे यांना भेटू शकतो. त्यामुळे पूजा मोरे यांचे पारडे गेवराईमध्ये जड राहणार आहे. gevrai vidhansabha मतदारसंघ विकासाबद्दल बोलायचे झाले तर रेल्वे, पाणी प्रश्न, एम I D C असा कोणताही औद्योगिक सपोर्ट येथे नाहीये. तसेच gevrai येथे ऊसतोड मजुरांचा आकडा हा वाढतच चालला आहे. त्यामुळे हा प्रश्न मोठ्या प्रमाणात येथे सतावत आहे. gevrai मतदारसंघात ओबीसी फॅक्टरचा देखील जोरात परिणाम होईल. या मतदारसंघातील निवडणूक विकास कामावर न होता ती जातीवर होईल असेच इथले वातावरण आहे. तर मंडळी, gevrai या विधानसभा मतदारसंघामध्ये एकंदरीत पूजा मोरे, जयसिंह पंडित, अमरसिंह पंडित, लक्ष्मण पवार यांच्या पत्नी गीता पवार हे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. gevrai येथे आगामी विधानसभा निवडणूक ही भाजप किंवा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट अशी होईल. तर मंडळी, gevrai येथे कोण आमदार व्हावा असं तुम्हाला वाटतं हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.